महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे सोलापूरच्या दौऱ्यावर येणार आहेत. सोलापूरच्या दौऱ्यावर एकनाथ शिंदे येऊ नये यासाठी सकल मराठा समाजाचे माऊली पवार यांनी काल पत्रकार परिषद घेऊन मुख्यमंत्र्यांना सोलापुरात पाऊल ठेवू देणार नाही व मराठा समाज त्यांना सोलापुरात येऊ देणार नाही अशी भूमिका घेतली होती. याला उत्तर देण्यासाठी मराठा क्रांती मोर्चातर्फे एका पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. या पत्रकार परिषदेमध्ये दास शेळके, दिलीप भाऊ कोल्हे, आनंद जाधव, अमोल बापू शिंदे यांनी माऊली पवार यांचे वक्तव्य म्हणजे सुपारी घेऊन काम करण्यासारखं आहे. पोलिसांनी माऊली पवारांना अटक न करता त्यांना मोकळं सोडावं, समाज माऊली पवारांना ताकद दाखवील असा इशारा अमोल बापू शिंदे यांनी दिला आहे.
मुख्यमंत्र्यांना विनंती अशी आहे की आपण लवकरात लवकर आरक्षणाचा मुद्दा जो प्रश्न आहे तो सोडवावा, ही मागणी करण्यासाठी आम्ही आज इथं एकत्रित आलेलो आहोत. आणि विशेष म्हणजे ह्या पत्रकार परिषदेला आणि मराठा क्रांती मोर्चाच्या सभेचं जे काही सभेचं नियोजन झालं होतं त्यामध्ये हे सत्ताधारी मंडळी खांद्याला खांदा लावून उपस्थित होती, मोठ्या प्रमाणात काम केलं, सभा यशस्वीरित्या पार पडली. आणि आज सुद्धा या पत्रकार परिषदेला आज हे सगळे सहकारी सत्ताधारी पक्षाशी संबंधित आहेत, काही पक्षात त्याच्यात सत्तेत आहेत, अशी असताना सुद्धा आमची मुख्यमंत्र्यांना मागणी की लवकरात लवकर हा प्रश्न सोडवा.
मराठा क्रांती मोर्चानं आजवर जरांगे पाटलांच्या भूमिकेसाठी तंतोतंत जे जरांगे पाटील म्हणतात तशा पद्धतीचं आरक्षण द्यावं या मताशी असलेली सगळी मंडळी आम्ही आहोत. काल सोलापुरामध्ये महाविकास आघाडीची पिलावळ घेऊन काही स्वघोषित मराठा नेते जे स्वतःला समन्वयक म्हणून फिरतात त्यांच्या पाठीमागं बघितलं असेल तर तुम्ही बघितला काँग्रेसचे 4 पिलावळ घ्यायची आणि लोकसभेत घेतलेलं टेंडर अजून विधानसभेपर्यंत चालवायचं हा अजेंडा घेऊन काम करणारे माऊली पवार यांच्या नावानिशी मी का सांगतो तर बाकीच्यांना गैरसमज होतो की समन्वयक म्हणून समाजामध्ये काम करणारे खूप जण आहेत, पण हा व्यक्ती ह्याच्या फायद्यासाठी जिथं जिथं गरज असते त्या त्यावेळेस जरांगे पाटलांचं नाव वापरून अशा पद्धतीचा स्वतःचा अजेंडा चालवण्याचं काम गेली अनेक दिवस सोलापूरकरांनी बघितलेलं आहे. लोकसभेत बघितलेलं आहे, विधानसभेत बघितलं आहे. मनोजदादांची भूमिका काय आहे त्या मताशी आम्ही सहमत आहोत ना. आम्ही कुणीच म्हणलं नाही की मनोजदादांच्या आंदोलनाला आमचा पाठिंबा नाही. आम्ही सांगतो सरकारने, मुख्यमंत्र्यांनी अतिशय ताकदीनं या सगळ्या गोष्टीची दखल घेतली पाहिजे आणि लवकरात लवकर जरांगे पाटील सांगतात हा विषय संपला पाहिजे. पण जरांगे पाटलांचं नाव घेतल्याशिवाय आणि काय लोकांचं दुकान उघडत नाही, ह्यासाठी काय लोकांनी सोलापुरात सुरू केलेला जो महाविकास आघाडीचा अजेंडा आणि आमच्या ताईंनी दिलेलं टेंडर अजून लोकसभेचा अजून चालवायचा आहे, यासाठी सगळ्याच पक्षात इकडे तिकडे स्वतःची कामं करत फिरतात. कुणाच्या बायकोला कुठल्या संस्थेत कुणाच्या माध्यमातून कामाला लावलं हे सगळ्या सोलापूरकरांना आता माहीत झालंय. म्हणजे जिथं गरज असते तेव्हा सत्ताधाऱ्यांकडे पण जायचं. पालकमंत्र्यांपाशी बसून मागच्याच महिन्यामध्ये किती कोटीचं टेंडर घेतलंय? 4 कोटीचं ना, असंच काय तर म्हणलं मला की 4 कोटीचं टेंडर घेतल्याचे पुरावे देऊ शकतो, कुठल्या संस्थेच्या नावानं घेतले, दादांच्या पाठीमागं राहून विजयकुमार देशमुखांपाशी जाऊन स्वतःच्या बायकोला कामाला कसं लावण्याकरता काही शिवाजी चौकातल्या पुढाऱ्यांना सोबत घेऊन तिथं पाया पडून हे काम करून घेतलं. म्हणजे प्रत्येक वेळेस जिथं जे काय करायचं आहे तिथं जरांगे पाटलांची नाव वापरायचं आणि स्वतःची दुकानदारी चालवायचं बरेच दिवसापासून चालू आहे आणि हे सोलापूरकरांना माहीत आहे. राहिला विषय राजकारणावर बोलायचा, एकनाथ शिंदेचा पाय काढायचा किंवा सोलापुरात पाय ठेवू द्यायचा नाही, ह्याच्यासाठी डी मध्ये दम लागतंय, सोपं काम नाही आहे. ते एकनाथ शिंदे ते महाराष्ट्रात चांगल्या चांगल्यांना जमलं नाही ते त्यांनी करून दाखवलंय. लई जण थकले त्यांना थांबवण्याचं आणि त्यांना सोलापुरात यायला थांबवायला आणि ही 4 टाळकी घेऊन, तर माझं तर म्हणणं आहे पोलीस प्रशासनाला तुम्ही यांना मोकळंच ठेवा, यांना घेऊन घेऊन आत जाऊ नका किंवा यांना बाजूला ठेवू नका, ह्यांना आमच्याबरोबर मोकळं ठेवा, मग बघू की काय आहे. एकनाथ शिंदेचा पाय सोलापुरात पडतो का ह्यांचे पाय निघतात हे आम्ही दाखवून देऊ. मी इथं आज फक्त मराठा क्रांती मोर्चाचा जरांगे पाटलांचा सपोर्ट करायसाठी बसलोय म्हणून मी काय भूमिका मांडत नाही, पण मी एवढंच सांगतो, जरांगे पाटलांच्या नावाखाली राजकारण कोण करण्याचा प्रयत्न करत असेल तर लोक खूप शाणे आहेत. मराठ्यांना काही शिकवायची गरज नाही, दिल्लीपासून ते गल्लीपर्यंत राजकारण करणारे मराठी आहेत. त्यामुळं कोण काय करतंय आणि कोण कशा पद्धतीचं वागतंय हे सगळे डोळे उघडून लोक बघत असतात. त्यामुळं ज्यांनी इशारा दिलाय त्यांना माझा इशारा आहे, तुम्ही कधीही गर्दीत गेलेले नाही आहेत, तुम्ही फक्त 4 आपली लोक असल्यानंतर गर्दीत जाता, जेव्हा दुसऱ्या गर्दीत जाल तेव्हा कळेल तुम्हाला गर्दीचा मार लय डेंजर असतंय. त्यामुळं चुकून सुद्धा या सगळ्या भानगडीत पडायला जाऊ नका. आणि माझी पोलिसांना विनंती आहे की पोलीस प्रशासनाने यांना अटक करू नये, ह्यांना आतमध्ये ठेवू नये, ह्यांना मोकळं ठेवावं, म्हणजे जेणेकरून दूध का दूध पाणी का पाणी होईल, एवढंच सांगतो.
तर अशा पद्धतीनं जर संघटनेत काम करून हे फक्त किविळवाना प्रकार आहे कालचा झालेला त्या माऊली पवारचा.
अरे तुला अटक करावी म्हणून केलेला उद्योग आहे, नाहीतर पुन्हा उद्या सांगायला मोकळा की मला पोलिसांनी अटक केल्यामुळे मला आंदोलन करता आलं नाही. आता बापून सांगितलं ये मैदानात दूध का दूध पाणी का पाणी होऊ दे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.